नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला बाळूमामांचे काही अनुभव इथं सांगणार आहे, माझ्या आयुष्यामध्ये घडलेले अनुभव. बाळूमामा एक थोर संत होते, एक महात्मा होते, जे माझ्या आयुष्यामध्ये स्वप्नात आले आणि तेव्हापासूनच मी ठरवलं बाळूमामा म्हणजे काय. मित्रांनो, मी गेलो बाळूमामाच्या मंदिरात तेव्हा मला अतिशय आनंद झाला, कारण माझं आयुष्य तिथून खरं सुरुवात झालं, कारण दुःखानं पूर्ण भरलेलं माझं आयुष्य होतं. बाळूमामाच्या मंदिरात गेला तर आज मी माझ्या अंगावर काटा मारतोय. का तर इतके भाविक काय येतात तिथं, इथं इतकं नियोजन काय आहे तिथं? तर बाळूमामा हे संत तिथं वावरत असतात, प्रत्येक मंदिरामध्ये वावरत असतात. मित्रांनो, निगेटिव्ह एनर्जी तर तुमच्या जवळ येणारच नाही. अहो, भूत भुताटकी तर जवळ येणारच नाही. का तर बाळूमामा तुमच्या मागं असतात, पाठीशी असतात. मित्रांनो, मी बाळूमामाचे प्रत्येक मंदिर फिरलेलो आहे. आमच्या घराजवळ तर 3 बाळूमामाचे मंदिर आहेत. मी नेहमी तिथं जात असतो. मला एकदम सुख मिळाल्यासारखं वाटतं. अहो, तिथला थोडा प्रसाद जरी मुखात पडला ना, आयुष्यामध्ये फुलं बरसल्यासारखी वाटतात. तिथलं आंबील पिऊन इतकं छान वाटतं, सगळं रोगराई दूर पळून जाते आणि एक पॉझिटिव्ह मनात विचार येतो. अहो, बाळूमामा एक शक्ती आहे जी प्रत्येक भाविकांची आणि भक्तांचं रक्षण करतं. म्हणून बाळूमामाला कधीही तुम्ही जर जायचं टाळू नका. तुम्ही जावा मंदिरात, जाऊन तिथलं बसा, तिथं पाया पडा, सगळ्या लोकांना बघा कशी येतात तिथं, तुमचं खरंच चांगलं होईल आयुष्यामध्ये. अहो, बाळूमामा हे संत खूप थोर होते. त्यांनी कसले कसले भुताटकी दूर केले, माणसांचे समस्या दूर केल्या. आणि बाळूमामाला म्हणूनच आज महाराष्ट्रामध्ये नाही तर अख्ख्या भारतामध्ये ओळखून घेत आहेत की बाळूमामा काय आहेत. अहो, बाळूमामा आता माझ्या हृदयात एवढे बसलेले आहेत. माझे भरपूर असे अनुभव आहेत जी मी समस्यामध्ये अडकलो, त्या समस्यातून मी बाहेर आलेलो आहे फक्त बाळूमामांमुळे. अहो, हा चॅनल मी जेव्हा क्रिएट केला तेव्हा माझ्याकडे सबस्क्रायबर नव्हते, माझ्याकडे हवर्स नव्हते. अहो, ह्या बाळूमामाच्या कृपेमुळंच हा माझा चॅनल ग्रोथ झाला आणि पुढे गेला. अहो, बाळूमामाची एवढं महात्म्य तुम्हाला सांगू, बाळूमामा खरंच खूप श्रेष्ठ आहेत आणि प्रत्येक भाविकांना भक्तांना ते आशीर्वाद देतात. फक्त आपण जायचं टाळायचं नाही, खोटं बोलायचं नाही. बाळूमामाच्या तिथं गेला तर मन साफ स्वच्छ ठेवून जायचं, घरामध्ये अहंकार ठेवायचा, बाहेर अहंकार ठेवायचा आणि मग बाळूमामाच्या मंदिरात जायचं. मित्रांनो, तिथले नियोजन इतके चांगले आहे. आमच्या इथं 2 मंदिरं आहेत मित्रांनो बाळूमामाचे. एक म्हणजे वालनेसवाडीला सांगली येते आणि एक दुसरं म्हणजे बामणोळीला. मी वालनेसवाडीच्या मंदिरात नेहमी जात असतो. तिथं मला खूप खूप सुख वाटतं, समृद्धी आल्यासारखं वाटतं आणि मी तिथं निवांत बसलेला असतो, बाळूमामांच्या सेवेमध्ये बसलेलो असतो. तिथं थोडीफार सेवा करतो आणि मग घरी येतो. मित्रांनो, सांगायचं झालं, मला अजिबात काम नव्हतं.
आणि मी काम करण्याचा प्रयत्न करत होतो, काम मिळवायचा प्रयत्न करत होतो. घरात एक रुपया येत नव्हता. पण बाळूमामाची पूजा अर्चना केली, बाळूमामाला मी मागणं मागितलं. आज तुम्हाला खरं सांगतो, एक जिवंत अनुभव सांगतो माझ्या आयुष्यातला की बाळूमामामुळं आज घरात पैसा येऊ लागलेला आहे, घरामध्ये काम येऊ लागलेलं आहे आणि मी कामाच्या नादाला लागलेलो आहे आणि काम भरपूर करत आहे. आणि मला कामाची कमी नाही, कारण का तर बाळूमामा माझ्या साथीला आहेत. मी जेव्हा जेव्हा गाडीवरनं बाहेर जात होतो तेव्हा तेव्हा मला भीती वाटत होती की अरे काय बाबा इकडं तिकडं ॲक्सिडेंट होईल काय असं वाटत होतं. पण जेव्हा मी बाळूमामाला जाणलं, माझ्या मनामध्ये ठेवलं आणि प्रत्येक प्रवासाला मी बाळूमामाच्या पूजा अर्चना करून त्यांना पाय नतमस्तक होऊन मी पुढं जातो आणि मग मला कशाचीही भीती वाटत नाही. मी खुलेआम सगळीकडे जात असतो. मला कुठल्या माणसाची भीती वाटत नाही, कुठल्या एरियाची भीती वाटत नाही. मी बिनधास्त इथं प्रवास करत असतो. हे कुणामुळं? फक्त बाळूमामांमुळं. अहो मी जेव्हा जातो तिथं तर अनेक भाविक सांगत असतात, अरे मला मूल होत नाही. मग काय करतात तर त्यांनी बाळूमामाला नवस बोलून बघतात तर त्यांची मनोकामना पूर्ण होते, असं मी बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे. आणि त्या भाविकांच्या तोंडातून मी ऐकलेलं आहे, त्यांची मनोकामना पूर्ण झालेली आहे. अहो हो जिवंतच अनुभव आहे बाळूमामाचा. एकदा अचानक बाळूमामांचा कौल आला, अरे ये का थांबलायस, ये की इथं माझ्या इथं आदमापूरला मेतकेतला खांब बघ, माझं मंदिर बघ. मी उठलो आणि अमोशाला पहाटे मी गाडीतून गेलो आणि मेतकेला जाऊन आलो. अहो काय ती गर्दी, अहो काय ते भाविक, मन बघून इतकं प्रसन्न झालं, तिथलं सर्व काही बघून, तिथला प्रसाद खाऊन इतकं भारी वाटलं, तुम्हाला काय सांगू, आयुष्यात सर्व काही मिळवल्यासारखं वाटलं. ती आरती माझ्या अजून कानात आहे. ओ ती आरती अजून माझ्या कानात आहे. बाळूमामाला मी नेहमी नतमस्तक होत असतो. अहो जिथं जिथं मला मेंढरं दिसतात ना, मेंढरी पालक पाळणारे घेऊन येतात, तेव्हा मला तिथं बाळूमामा दिसल्यासारखे वाटतात. मी थांबतो, 5 मिनटं व्हिडिओ बनवतो आणि मग पुढं जातो. का तर बाळूमामाची मेंढी असल्यासारखं वाटतंय. मित्रांनो अजून एक उदाहरण सांगायचं झालं तर बाळूमामा कधीही तुम्हाला कौल देऊ शकतात आणि स्वप्नात येऊ शकतात आणि म्हणू शकतात, ए बाळा ये माझ्या जवळ ये. तेव्हा मी खऱ्या अर्थानं मी त्यांच्या जवळ जातो. मित्रांनो मी भरपूर तुम्हाला अनुभव सांगू शकतो माझ्या आयुष्यामध्ये. मी वालनेसवाडीच्या मंदिरात जेव्हा जातो तर तिथे एक घोडा आहे मित्रांनो बाळूमामाचा. त्या घोड्याला मी नेहमी नमन करत असतो, कारण का तर तो बाळूमामाचा घोडा असल्यासारखं वाटतं. मित्रांनो आयुष्यात मला तुम्हाला सांगण्यासारखे खूप अनुभव आहेत आणि मी सांगूही शकतो, पण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला बाळूमामाबद्दल तुम्ही नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असले अनुभव मी नेहमी तो इथं घेऊन येत असतो. तर चला तर मग मी जातो आणि पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये येतो.